तुम्ही माझा
हा
किती सूड खायला माझा तुम्ही
काय सूड खाला?
तर थोडा इकडे जाऊन बसला होता.
ऊस आता कापडा तिथे बुड हाणायचा आता विचारच करायचा नाही त्याचा.
खन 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 हाणावं लागतंय. आज बकरं घेतलंय टोळीवर
काय करा.
अकरा हजाराचं. मला तोडाही नाही. तू जरा जागा कर, सगळा ऊस मुरदुळा झालाय.
बाबा तुम्ही खा बकर.
का तुला नाही खायचं? काल तुझी बारी होती, आज माझी बारी. आज कोपट घालणार आणि डायरेक्ट झोपणार.
माझं भूक लागलं म्हणून झोपली.
माझं काही दुकान आहे का मग?
तीन बाऱ्या जेवायला होतो
तू
मी. सकाळी जेवले तर दुपारी जेवण आहे.
आणि एकदा जेवली की तीन टायमाच एकदाच हाणायलीस.
एक चपाती का
एक चपाती का हान ती शेंडी खन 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 हान. एवढेच तोडले आता शिक. दोन वाजेपर्यंत ट्रॅक्टरला लोड झाला पाहिजे दोन, आणि आपली पात अर्ध्या तासात लागली पाहिजे.
बांधावर बसून का बांधावर बसून.
हा बांधावरच बसून बघावं लागतंय, पण तोडायचं आलं पाहिजे ना.
हो.
अहो
दिवा दिवा बघा तेलाचं.
दिवा
दिवा लावते आपली.
आज लागतोय दिवाच.
वास येत आहे.